सोबत आज जर बघितलं तर पाण्या पावसाचे दिवस, माझा मेंढपाळ जर पाहिलं तर रानवणी कुठेतरी भटकतो. मी आज मेंढके गडी या ठिकाणी मेंढी माऊलीचे घेऊन सोबत या ठिकाणी आलोय, कारण का आपल्याला कुठेतरी आपल्या आरक्षणाचा धागा होता आहे. एक मी पण रानावनात मेंढ्यात चारतो. बांधव, मला जास्त काय बोलता येतंय आणि बोलत असं काही नाही, परंतु जो आपला धनगर शैलीमध्ये ऐतिहासिक इतिहास आहे, मेंढ्या चारता चारता आपला एक मेंढपाळ मोबाईलमध्ये पाहत असताना आपल्या धनगर शैलीतल्या राजमाता अहिल्यादेवींनी ऐतिहासिक इतिहास कसा घडवला, त्यांचा आपण वसा आणि वारसा पुढे घेऊन कसं चाललं पाहिजे, म्हणून एक मेंढ्या चारता चारता असं ठरवलं, आज आपले शिक्षण नाही आणि आज आपण एखादी कलेक्टरची परीक्षा दिली म्हणून आपण पास होणार नाही, म्हणून एक मनामध्ये अशी ऊर्जा निर्माण केली, आपली मुलं कुठंतरी आपल्याला घडवता यावं. तर मुलं घडवत असताना अशी स्वप्न मनामध्ये ठेवली नाही, माझी मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, माझी मुलगी कुठेतरी PI झाली पाहिजे, अरे माझी मुलगी हेच झाली पाहिजे जे राजमाता अहिल्यादेवींनी वसा आणि वारसा आपल्याला चालवता यावा, हीच करता आली पाहिजे, म्हणून मी माझी लेक संप्रदायामध्ये सोडली. तर त्या ठिकाणी माझा प्रवास सुरू होत असताना विष्णुभाऊ सोबत मी आलो, नाहीतर मी या व्यासपीठावरती येणं अशक्य होतं. मग कुठंतरी मुलीला घेऊन येत असताना आळंदीसारख्या ठिकाणी विष्णुभाऊ मला भेटले आणि माझ्या मुलीचा प्रवास तिथून चालू झाला. तर आज माझी मुलगी कीर्तनकार म्हणून त्या ठिकाणी बाळूमामांच्या गादीवरती सुद्धा विराजमान झाली. अहो, मला एवढंच कळत होतं की या महाराष्ट्र भूमीमध्ये एक स्त्रियांनी काय काय इतिहास घडवला. मग त्या राजमाता अहिल्यादेवी असतील, जिजाऊ असेल, सावित्री असेल, रमाई असेल, अहो अशा स्त्रियांवरती सुद्धा चिखोल आणि अन्याय अत्याचार झाले हो. आज एक राजमाता अहिल्यादेवींवरती एक वाड्यावरती राघोजी पेशव्यांच्या रूपामध्ये मी पाहिला नव्हतो त्या काळामध्ये, पण मी इतिहास वाचतोय, त्यांच्यावरती अतिक्रम करण्यात आलं, पण त्या डगमगल्या नाही. मला हे उदाहरण हेच द्यायचंय की आज या आरक्षणाला आपण का डगमगायचं, अशा स्त्रियांनी पुढे यावं. 30-30 हजार सैनिकांची फौज वाड्यावरती आली, पण शब्दाची धार होती त्या ठिकाणी डगमगली नाही. अहो कोण होती त्या रायगडावरती सुद्धा एक कडा पार करून जाणारी, अहो ती एक धनगरच नार होती. तसं आपण सर्वांनी एकजूट झालं पाहिजे आणि एकजुटीने पुढे आलं पाहिजे. आणि मी मेंढके यासाठी आणलेत की या पत्रकार भवनामधून मला महाराष्ट्र राज्याला हेच आव्हान करायचंय की माझा मेंढका आता शांत बसणार नाही. आजपर्यंत लढाया केल्या त्या संयमाने केल्या, पण यापुढं माझा मेंढका पुढे येऊन जे ऊर्जानं आम्हाला करता येईल ती मात्र आम्ही नक्कीच करू. कारण आजपर्यंत माझा धनगर प्रत्येक असेल, गणेश भाऊ असतील किंवा आलेले या ठिकाणी सर्व माझे मान्यवर सहकारी असतील, उपोषण केली, टाकींवरती आंदोलन केली, पार जीव जाईल तरी पाठीमागे सरले नाही, तरी त्याला दिसना आता माझा मेंढका पुढं आलाय आणि माझ्या अहिल्या कन्या पुढं आल्यात, हेच मला दाखवायचं या पत्रकार परिषदेमधून. अहो, बायकोला सुद्धा सोबत घेऊन आलोय, मुलीला सोबत आणलंय, परंतु बायकोला सोबत घेताना घरी हेच सांगितलं, नऊवारी हे धनगर शैलीचं पोशाख आहे, तोच पाहिजे, आडवं कुंकू अस्मिता आहे तेच पाहिजे, तरच गाडीत बसली पाहिजे. बायकोने सुद्धा ऐकलं, शांतनेत गाडीत बसली आणि नऊवारीवरती आडवं कुंकू टाकून येते. आणि हेच मी दाखवणार या पत्रकार परिषदेमधून. आणि आपण सर्वांना चांगल्या डोक्यानं अभ्यास आता करायचा आहे. ही लढाई आता ही यशस्वीच झाली पाहिजे, ती हरलोच नाही पाहिजे, ताकदीने आपण पुढे उभे राहायचं, मग ते काही झालं तरी चालेल. या रक्तात रक्त हा काय आहे, हा ऐतिहासिक इतिहासावरती जाऊन आपण पाहिलं पाहिजे. बापू बिरू वाटेगावकरांनी काय स्वतःच्या मुलाची प्राणज्योत मावळवली. अहो ते कारण कायद्यात बसायजोगं नव्हतं, रक्त हे इमानदारीनं गळणार रक्त आहे. गणेश भाऊंनी टाकीवरती आंदोलन केली, साहेब तुम्ही केली हो, धायगुडे सर सर्वांनी आंदोलन केली, या सरकारला जाग आली नाही. पण आता मात्र आपल्या बैठकीचा विचार, मला काय याच्यातला लय अभ्यास नाही, पण शिष्टमंडळाने योग्य निर्णय असा करायचा आहे. त्याला एक या दादांनी सांगितलं मावळा, मला एक मावळा होता येणार आहे आणि माझ्यासोबत एक पटके असणार आहेत. मी मावळा आहे, पण सर्वांनी एकजुटीनं, एक विचारानं, एक ताकदीनं पुढे यायचं, विचारानं लढाई लढायची, जेणेकरून आपल्या या लढाईला अपयश आलं नाही पाहिजे. मुलगी सुद्धा कीर्तनकार यासाठी केली हो. राजमाता अहिल्यादेवी हातावरती पिंड होत्या, संतच होते, बाळूमामा माझे संतच होते. हा इतिहास आहे आपला. म्हणून म्हटलं माझ्या मुलीला कलेक्टर जरी नाही होता आलं तर गळ्यामध्ये तुळशीची माळ घालून अहिल्या कन्या म्हणून महाराष्ट्रामध्ये वावरता यावं, यासाठी मी संप्रदाय. आणि आज विष्णू भाऊंनी मला माझा जो काही स्वभाव असेल तो आवडला, मला यशवंत संघर्ष सेना एक संघटक या नात्यानं मला संघटक बनवलं, म्हणून मी या व्यासपीठावरती. मग या गोष्टीचा आता आपण मला जास्त काय बोलता येत नाही. सर्वांनी शिष्टमंडळाने पुढे येऊन चांगला विचार करायचा आहे, योग्य ती भूमिका आपण घ्यायची. माऊलींनी सुद्धा मागाशी सांगितलं, एकजूट असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अहो काही करता येतं. कारण जर आपण मुंगीचं उदाहरण ठेवा ना डोळ्यासमोर, डोळ्याला दिसती तर सर फार छोटी दिसती, पण बलांडे वारूळ सुद्धा ताकद करण्यात असती ना, ती एकजूट असते. मग त्यासाठी आपण मानव आहोत. आजपर्यंत आपण खूप लढाया लढलो, आपल्याला सरकारने त्या ठिकाणी काही गोष्टींमध्ये विचारलं नाही, पण आता खरंच सर्व शिष्टमंडळाने मी एवढंच सांगेन, ताईंनी सुद्धा मराठी समाजामध्ये कुठले आहात हे महत्वाचं नाही, पण ताईंनी सुद्धा आज आपल्याला या ठिकाणी येऊन आपल्याला पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे.
कारण आज आपला मेंढका जर पाहिलं तर ताई खरंच पूर्वेकडून जर निघाला तर पश्चिमेकडे जात असताना 18 पगड माणसांसोबत आम्ही बांधव आहेत. आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज त्यांच्यासोबत आहोत. म्हणून आम्ही आज यशवंत संघर्ष सेनेनं तुम्हा मराठी समाजाला सुद्धा मोठ्या थाटानं आम्ही सहकार्य केलं, आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दिला. तसाच आम्हाला सुद्धा 18 पगड कार्यकर्त्यांनी येणाऱ्या लढाईला पाठिंबा द्यावा, हीच माझी एक मेंढपाळाची कळकळीची विनंती. आणि मी खरंच वेळ झालाय, सगळ्या वेळेचं आणि काळाचं भान ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय आर्या.